वेळ पहाटे पाचची. नगरपंचायतीच्या इमारतीसमोर एक गाडी थांबते. गाडीतून एक महिला उतरते. नगरपंचायतीचं कार्यालय उघडलेलं सुद्धा नसतं. साफसफाई सुरू असते आणि अशातच या इमारतीच्या समोर पोलीस यायला सुरुवात होते. पोलीस सुद्धा साधे नाहीत. क्यू आर टी म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम. अंगात काळा टी शर्ट घातलेले, हातात एके फोर्टी सेव्हन घेतलेले क्विक रिस्पॉन्स टीमचे पोलीस नगरपंचायतीच्या इमारतीसमोर दाखल होतात. गाडीतून उतरलेली महिला या पोलिसांच्या बंदोबस्तात हळूहळू त्या इमारतीच्या पायऱ्या चढते. एके फोर्टी सेव्हन घेतलेले पोलीस तिची साथ सोडत नाहीत. या महिलेसोबत फक्त एक जण, या महिलेचा मुलगा. कार्यालय बंद असतं. ही महिला परत जायला निघते तोवर इमारतीबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात झालेला असतो. वेळ सकाळी अकराची. याच अनगर नगर पंचायतीचं कार्यालय. पोलिसांची काळी स्कॉर्पिओ सायरन वाजवत आवारात दाखल होते. पोलिसांच्या गाड्यांचा ताफा असतो. महिला पोलीस असतात. एके फोर्टी सेव्हन घेतलेले क्यू आर टी टीम असते. एका पांढऱ्या गाडीमधून एक महिला उतरते. आठ पोलीस अधिकारी आणि पंचावन्न पोलीस अंमलदारांच्या बंदोबस्तात नगरपंचायतीच्या कार्यालयात जाते आणि नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरते. कार्यालयातून बाहेर पडते तेवढ्याच पोलीस बंदोबस्तात. ड्रामा संपलेला नसतो, दुसरा अंक सुरू झालेला असतो. आणखी एक बातमी सांगतो आणि मग स्टोरीला सुरुवात करू. सोलापूरच्या मोहोळमधल्या अनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीत सतरापैकी सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. निवडणूक होणार आहे ती नगराध्यक्ष पदासाठी. प्राजक्ता पाटील विरुद्ध ujwala thite. त्याच ujwala thite ज्यांनी पहाटे पाच वाजता पोलीस बंदोबस्तात नगरपंचायतीचं कार्यालय गाठलं होतं, त्याच ujwala thite ज्यांनी अनगरच्या राजन पाटलांवर दडपशाहीचा आरोप केला, त्याच ujwala thite ज्या अनगरच्या बाहुबलीला एकट्या नडल्या. ही स्टोरी अनगरच्या ड्राम्याची, बाहुबलीची आणि तिथल्या लोकशाहीची सुद्धा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मागच्या दोन तीन दिवसांपासून ujwala thite हे नाव बातम्यांमध्ये, सोशल मीडियामध्ये येत होतं. आपल्याला नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरायचा आहे, पण rajan patil, त्यांची मुलं, त्यांचे समर्थक आपली अडवणूक करतात असा आरोप थिटे यांनी केला होता. आपण दोन दिवस नगरपंचायतीच्या कार्यालयात जाण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला तिथे पोहोचूच दिलं नाही. अनगर ते मोहोळ हा साधारण वीस पंचवीस मिनिटांचा रस्ता, पण थिटे यांनी आरोप केला की तीन दिवस हा रस्ता जाम केला जायचा. रस्त्यात उसाच्या ट्रॉल्या लावल्या जायच्या, कधी महिलांना बसवलं जायचं, कुठलीही पद्धत वापरून आपल्याला अडवलं जायचं. आपण तीन दिवसांपासून पोलीस स्टेशनमध्ये जात होतो, पोलीस संरक्षण मागत होतो, पण ते दिलं जात नव्हतं. आपली अडवणूक केली जात होती. का तर आपण फॉर्म भरू नये, आपण माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवू नये. थिटे यांचे हे आरोप प्रचंड गाजले. या प्रकरणात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांची एंट्री झाली. त्यांनी ujwala thite यांना पाठिंबा दिला. थिटे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनच उमेदवार ठरल्या. अर्थात त्याआधी अडवणूक, दडपशाही यावरून ujwala thite यांनी बरेच आरोप केले. त्यांनी फॉर्म भरल्यावर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. rajan patil हे राष्ट्रवादीचे, त्यातही अजित पवार गटात आलेले, पण काही दिवस आधीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अजित पवारांनी निष्ठेची किंमत ठेवली नाही असा आरोप केला. त्यात अनगर नगर पंचायतीमध्ये rajan patil यांनी भाजपच्या तिकिटावर सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले. इकडे घड्याळाला उमेदवारच मिळाला नाही अशी चर्चा झाली. साहजिकच हा सामना भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असल्याची चर्चा झाली, राजन पाटील विरुद्ध उमेश पाटील असल्याची चर्चा झाली, प्राजक्ता पाटील विरुद्ध ujwala thite हे कागदोपत्री चित्र उभंही राहिलं. पण मुळात हा सामना आहे बाहुबली विरुद्ध लोकशाही. अनगर सोलापूरच्या मोहोळमधलं एक गाव, पण या गावाची ओळख सगळ्या महाराष्ट्रात आहे राजन मालकांचं गाव म्हणून. राजन पाटील हे इथले माजी आमदार, पण त्यांची गावातली जिल्ह्यातली ओळख राजन मालक अशीच. या गावात मालकांचा शब्द अंतिम असतो. अगदी गावात एखादा निर्णय करायचा असेल तरी मालक म्हणतील तोच निर्णय फायनल, आणि एखादी निवडणूक असेल तरी मालक म्हणतील तोच निकाल. ही ताकद फक्त एका गावापुरती मर्यादित नाहीये. राजन पाटलांनी मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ अशा कित्येक निवडणुका बिनविरोध घडवून आणल्यात. पण त्यांची खरी ताकद म्हणजे अनगरची ग्रामपंचायत. एकोणीसशे बावन्न मध्ये अनगर ग्रामपंचायत स्थापन झाली, पण मागच्या त्र्याहत्तर वर्षात इथं निवडणूक झालीच नाही. प्रत्येक वेळी निवडणूक बिनविरोध. पाटील कुटुंबियांचा शब्द अंतिम. राजन पाटील यांनी अनगरमध्ये निवडणूक होऊ दिली नव्हती. सगळी निवड त्यांच्या आदेशानुसार होत होती. यावेळी अनगर ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीत रूपांतर झालं. आवाका वाढला. त्यातच राजन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पक्ष बदलला असला तरी एका अर्थानं चिन्ह राजन पाटील यांच्यावरची निष्ठा हेच होतं. सतरा वॉर्डात सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांना नगराध्यक्ष पदाचं तिकीट मिळालं. अनगरमध्ये चर्चा रंगली तर फक्त औपचारिकता उरली, पण ujwala thite नगराध्यक्ष पदासाठी मैदानात आल्या. आता राजन पाटील यांना आव्हान देणं सोपं आहे का? तर नाही. कारण म्हणजे त्यांची ताकद. मोहोळमधून राजन पाटील सलग तीनदा आमदार झाले, पण मग इथं आरक्षण पडलं. पण राजन पाटलांनी जो उमेदवार दिला तो तीन टर्म निवडून आणला. परिस्थिती खडतर असून सुद्धा राष्ट्रवादीने इथे एकच सूत्र पाळलं, राजन पाटील देतील तो उमेदवार फायनल. पक्षाच्या नेत्यांची मध्यस्थी नाही, तिकीट वाटपाची चर्चा नाही. राजन पाटील म्हणजे मोहोळ, मोहोळ म्हणजे राजन पाटील. पण दोन हजार चोवीसला उमेश पाटलांनी राजन पाटलांना आव्हान दिलं. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत झाली आणि राजन पाटलांच्या यशवंत मानेंना शह देत उमेश पाटलांनी राजू खरेंना निवडून आणलं. हा होता राजन पाटलांना बसलेला पहिला धक्का. बाहुबलीच्या सत्तेला हादरा बसला होता. मग राजन पाटलांनी पक्ष बदलला, सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले. पक्ष, चिन्ह आणि नेतृत्व याच्या पलीकडची ताकद दाखवली. कारण मोहोळ हातातून निसटलं असलं तरी अनगरचे बाहुबली तेच होते. मुळात मोहोळवर राजन पाटलांचं एक हाती वर्चस्व होतं किंवा आहे असंही ठामपणे सांगता येत नाही. राजन पाटलांची मूळ मदार टिकून राहिली ती विरोधकांच्या फाटाफुटीत. आजूबाजूच्या गावांमधून तीस टक्के मतदार राजन पाटलांच्या बाजूचे, पण विरोधक विभागलेले. याचा फायदा राजन पाटलांना होत गेला. पण बारा वाड्या आणि तेरावा अनगर या मताधिक्याच्या जोरावर राजन पाटलांनी आपलं राजकीय मूल्य टिकवून ठेवलं. अनगर हीच त्यांची मुख्य ताकद, अनगर हा त्यांचा बालेकिल्ला. पण आता याच बालेकिल्ल्यात आव्हान उभं राहिलंय. मुळात दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मोहोळ राजन पाटलांच्या हातातून गेलं. त्यात ujwala thite यांचा वाटा महत्वाचा होता. यशवंत माने यांच्या विरोधात, राजन पाटील यांच्या विरोधात त्यांनीच रान उठवलेलं. राजू खरेंना निवडून आणण्यात ujwala thite यांनी केलेल्या वातावरण निर्मितीचा मोठा रोल होता. ujwala thite यांनी साधारण वर्षभर आधी राजन पाटील यांच्या विरोधात उपोषण केलं होतं. थिटेंच्या म्हणण्यानुसार त्यांच्या मुलाच्या दोन वर्षांपूर्वीच्या वादावरून पाटील घराणं त्यांना टार्गेट करतंय. शिवजयंतीच्या मिरवणुकीत त्यांच्या मुलाला कुणीतरी खांद्यावर घेतलं. ही गोष्ट पाटील कुटुंबियांना पटली नाही आणि तेव्हापासून हा संघर्ष सुरू झाला असा दावा थिटेंनी केलाय. माध्यमांशी बोलताना थिटे यांनी असाही दावा केला, आम्ही नंतर माफी मागितली पण राजन पाटील यांनी माफी दिलीच नाही. आता त्यांनी राजन पाटील यांच्या सुनबाई नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरलेल्या असताना थेट अर्ज भरण्याची तयारी केली. आपल्याला फॉर्म भरायला पोचूच दिला नाही असा आरोप केला. रस्त्यावर लावलेले ट्रक, ट्रॉल्या, महिलांची गर्दी दाखवली आणि फॉर्म भरला तो ए के फोर्टी सेवन घेतलेल्या पोलिसांच्या बंदोबस्तात. आता एका बाजूला अनगर नगरपंचायतीचे सतरा नगरसेवक बिनविरोध आणले म्हणून गुलाल उधळला जातोय. राजन मालक पॅटर्न असा उल्लेख केलेले बॅनर लागलेत. गावात एका बाजूला चर्चा आहे ती ujwala thite बाहेरून आलेल्या उमेदवार आहेत आणि गावकऱ्यांची इच्छा नसताना निवडणूक होतीये. पण दुसऱ्या बाजूला आणखी एक चर्चा आहे ती म्हणजे इतकी वर्ष ग्रामपंचायत बिनविरोध होत होती कारण राजन पाटील यांच्या दहशतीमुळे उमेदवार पुढेच येत नव्हते. ज्यांच्यासमोर दुसरी मुलं खांद्यावर चढून नाचू शकत नाहीत, ज्यांची माफी मागितल्याशिवाय पान हलत नाही, त्यांच्या पुढे उमेदवारी देण्याचं धाडस कोण करणार? आणि निवडणुका सर्व पक्षांनी एकत्र येऊन ठरवून सगळ्यांना समान संधी देऊन बिनविरोध होणं वेगळं आणि एकाच नेत्याच्या हुकमावरून बिनविरोध होणं वेगळं. मुळात जर ताकद पक्की असेल तर समोर एक उमेदवार लढला काय आणि दहा उमेदवार लढले काय, अशा परिस्थितीत निवडून येतो तो खरा बाहुबली. अशा परिस्थितीत निवडणूक होते ती खरी लोकशाही. पण एका नेत्यावरची निष्ठा हे जिंकण्याचं माप असेल तर ही लोकशाही ठरते का? उमेदवारी अर्ज भरून न देणं ही लोकशाही आहे का? असे प्रश्न समोर आहेतच. थिटे यांनी केलेल्या आरोपांबद्दल राजन पाटील यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी आरोप फेटाळून लावलेच, पण उत्तर देण्याआधी ते खळखळून हसले. ते हसणं आरोपांची खिल्ली उडवणारं नव्हतं, ते हसणं एका बाहुबलीची ताकद दाखवून देणार होतं. पण या ताकदीला यंदा आव्हान आहे. अनगर नगरपंचायतीची पहिलीच निवडणूक हाय व्होल्टेज आहे, कारण ए के फोर्टी सेवन घेतलेल्या पोलिसांच्या बंदोबस्तात अर्ज भरून अनगरच्या बाहुबलीला एकटी बाई नडलीये.